हाय सगळ्यांना, कशा आहेत सगळे? I hope सगळे मजेत आहेत आणि सगळेजण ह्या व्हिडिओची उत्सुकतेने वाट पाहत होते का तर शिवांच्या शाळेतील पहिला म्हणजे त्याचं काहीतरी फंक्शन आहे की तो तो त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाला आहे आणि तो कशा पद्धतीने इन्व्हॉल्व झाला आहे मी तुम्हाला सगळा व्हिडिओ दाखवते, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघा. हाय सगळ्यांना, तर आज शिवांच्या शाळेत आनंदनगरी म्हणजेच एक्झिबिशन आहे. तर शिवांच्या शाळेत तो आनंदनगरी कसे पार पाडतोय हे मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवते आणि आम्ही पण एन्जॉय करणार आहे. चला, हा कार्यक्रमची दोन दिवस तयारी करत होतो, त्यांनाही पाहायचं होतं काय असते आनंदनगरी, त्यांना काहीच माहीत नव्हतं यातलं. त्यांच्या शिक्षकांनी हा कार्यक्रम छान ठेवला. तर चला बघू पुढे व्हिडिओ.
बदामराव आबा पंडित यांच्या हस्ते आपल्या या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे.
एक बर बर, तिथं पैसे दिले बघ मॅडम कडे तुझे. हा अरे वा, तू काय ते काय पालक भाजी.
हो बाबा, दर्शची भाजी चालली विकायला.
मग भाजी सुकायली ना त्याची होय हाय. हा बरं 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 हा हा हा.
हा घेतलंय. तुझी पण विकेल ना, विकेल ना तुझी पण.
मामीच्या ककऱ्या घेऊ ना आम्ही लगेच.
घ्या म्हणा घ्या.
भाजीपाला होतोय ना मग आमचा. हा धर भया. हा धर ना, हात लाव ना.
हो का शिवांशला बस खाली, तिथं मैत्रीण आहे, ठीक आहे. हो बस खाली. गेस्ट वगैरे आलेले होते आणि कार्यक्रमाला छान अशी सुरुवात झाली. तोपर्यंत तिकडे यांनी डब्बा खाऊन घेतला. गेस्ट भाषण चालूच होते पुढे. हा, आणि काकडी कशी, काकडी कशी शिवांश? गावरान. पाचची दोन. कलरची नोट चलत नाही का?
चल ती ना आणि दे इकडे ती.
थोडीशी फाटलेली पण.
फ्रेश आहे, thank you. इथं ठेव आता, घरी गेल्यावर खा. नाही, घरी गेल्यावर खायचं, घरी गेल्यावर दर नो.
शिवांशला त्याची भेंडी विकत नव्हती, काकडी विकत नव्हती, त्याला असं लई वाईट वाटायचं. ते इकडं बघायचा तिकडं बघायचा. चला
एवढ्याला आहे? पाच रुपयाला.
दोन रुपयाला.
पैसे वापस दे ना पैसे.
थांब. दर्श हे बघ काय- काय- भाजी घ्या, भाजी म्हणा.
खूप छान पद्धतीने हा कार्यक्रम पार पडला आणि त्याच्यामध्ये आपल्या लेकरांना म्हणजे नाही का किती ज्ञान आहे आणि किती समजत आहे हे सगळं समजून आलं आपल्याला. त्यांच्या मिसनी खरंच हा कार्यक्रम छान ठेवला आणि प्रत्येक स्टॉलवरती सगळे स्टुडंट उभा होते आणि सगळे नाही का आपापली ते काय म्हणतात आपापलं कधी माल विकेल किंवा आपापलं कधी वस्तू विकेल हे सगळे ह्याच्यामध्ये होते की माझी वस्तू घ्यावा ह्यांनी, माझी वस्तू त्यांनी घ्यावा. आणि सगळ्या पॅरेंट्सनी खूप छान प्रतिसाद दिला प्रत्येक विद्यार्थ्यांजवळ जाऊन आणि खूप छान असं वाटलं. तुम्ही बघितली एक नोट तर एका नोटला फक्त कलर लागलेला होता, तर ती नोट घेतली पण नाही त्या विद्यार्थ्यांनी. ती आमच्याकडे चेंज करायला आली नोट, आम्ही दिसलो तर तर आम्ही चेंज पण करून दिली त्यांना. आणि आम्ही पण नंतर सगळ्या स्टॉलवरती जाऊन खूप छान असं एन्जॉय करून घेतला सगळीकडे जिथे जिथे काय काय अवेलेबल आहे तिथे. आणि नंतर कोणी स्ट मेथीचे पराठे आणले होते, दही त्यासोबत, चटणी त्यासोबत, प्लस म्हणजे असं वाटलंच नाही तो स्टॉल शाळेत लागला म्हणून, असं वेळेस कुठेतरी बाहेरच येत आम्ही असं. पण खूप छान असा एन्जॉय झाला. कोणी गाजराचा हलवा, कोणी चहा, कोणी प्लस वडापाव, सगळं सगळं अवेलेबल करून ठेवलेलं होतं.
हा धर.
भेंड्या घ्या सगळ्या. दर नाही, भाजी विक मिसला ही घ्यायला आल्यात. ही भाजी ही हे बघ मिस आले, हे बघ हे मिस. अरे हे बघ मिसला भाजी.
चिल्लर नाही हो माझ्याकडं.
हे काय मिस आहे ना, नंतर खायचं, नंतर नंतर.
ऑनलाईन घेतो मी, ऑनलाईन.
दर्श आधी भाजी विक, भाजी विक मिसला घ्या म्हणा.
सर
स्कॅन कुठे तुमचं स्कॅनर ठेवायचं ना तुम्ही.
मम्मीच्या मोबाईलवर टाका.
मॅम एकच एकच गड्डी राहिली आमची, तेवढी घ्या. घ्या घ्या म्हणा, काही नाही म्हणा. हा सगळी पाच रुपये
हे राहू दे, ते आपल्या घरी न्यायला, आपल्या घरी विकत घेतले आपण ते.
दर्श
विकत घेतले ते, विकत घेतले, राहू दे.
दर्श दर्श घे पैसे घे तुझे. Thank you म्हण.
हम्म.
आणि फायनली इथे शिवांची काकडी सगळी संपलेली होती विकायची आणि त्याला हेच वाटायचं की माझी काकडी कधी विकते, त्याला वाईट वाटायचं बरं का, <laughs> त्याची काकडी विकली नव्हती तर खूप वाईट वाटायचं. तो म्हणला पण एका व्हिडिओमध्ये, तुम्ही ऐकलं पण असेल. छान असं आम्ही एन्जॉय केला, छान असं आनंदनगरीची पिल्लूची पार्टी झाली. त्याच्या पायाला लागले तर तो असं बघा पाय धरून चालते. शिव हाय कर.
शिवांच्या आधी पॉपकॉर्न.
कार्यक्रम संपल्यानंतर जेवढे पालक आले तेवढ्यांचे सगळ्यांचे आभार त्यांच्या टीचरने मानले. तर खरंच thank you so much सगळ्यांना. आणि व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, शेअर करा.